हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत टम्म फुगणारी उकड काढून केलेली ज्वारीची भाकरी. ही भाकरी सकाळी केल्यानंतर न रात्रीपर्यंत देखील अशीच मऊ आणि लुसलुशीत राहणार आहे. व्हिडिओत सांगितलेले प्रमाण तुम्ही अचूक फॉलो केले तर तुमची भाकरी कधीच फसणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही अगदी डब्यालाही नेऊ शकता अशी ही भाकरी होणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. त्यात चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीसाठी. पाणी व्यवस्थित उकळून द्यायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण मोजून पाणी घेतलं होतं तेवढीच वाटी आपल्याला पीठही घालायचं आहे. त्या ज्वारीचे व्यवस्थित चाळलेलं पीठ पाहिजे. आणि ते पीठ घातल्यानंतर ना एक पाच मिनटं उकड काढून घ्यायची आहे, झाकण ठेवायची आहे. आणि त्यानंतर पीठ एका ताटामध्ये घेऊन अगोदर एखाद्या पेल्याच्या सहाय्याने मळून घ्यायचं आहे. फार गरम पीठ असतं, हाताला भाजू नये म्हणून अगोदर एखादं भांडं घ्यायचं आहे ते मळण्यासाठी. थोडंसं पीठ गार झालं की मग हाताने मळायचं आहे. अगदी गार पीठ नाही घ्यायचं हे लक्षात ठेवा. आपल्याला पीठ हे गरमच ठेवायचं आहे. थोडेफार चटके बसतात पण तेवढे तर सहन करावेच लागणार. त्यानंतर ना चपातीचे जसे आपण उंडे करतो तसा एक एक गोळा घ्यायचा आणि भाकरी लाटायला सुरुवात करायची. भाकरीच्या ज्वारीच्या कोरड्या पिठामध्ये तो जो पिठाचा गोळा आहे तो बुडवून घ्यायचा आणि भाकरी लाटून घ्यायची. अशा प्रकारे घडी वगैरे घालायची नाही आहे. आणि पाहू शकता तव्यावरती मी टाकली आहे भाजण्यासाठी. भाकरीला वरून कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे काही लावायची गरज पडत नाही. तुम्ही पाहतालच व्हिडिओमध्ये पुढे. तर मी ही पलटी केली आहे. हे पहा कशी मस्त टम्म फुगलेली आहे. बिलकुल मी ह्याला पाणी नाही लावलं, काही नाही. मस्तपैकी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. अगदी चेंडूप्रमाणे होणार आहे. आणि संध्याकाळपर्यंत ही भाकरी मस्त मऊ राहते. अशाच पद्धतीने मी बाकीच्याही भाकरी पटापट बनवून घेतल्या. ते सर्व भाजतानाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. असं नाही की व्हिडिओमध्ये दाखवलेली एकच भाकरी फुगली, प्रत्येक भाकरी तुमची फुगणार आहे जर तुम्ही ह्या पद्धतीने केली तर. तुमच्यासोबत आणखीन एक दोन टिप्स मी शेअर करते जोपर्यंत माझ्या बाकीच्या भाकरी होत आहेत तोपर्यंत. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे अशी असणार आहे, जे पाणी आहे ते अजिबात जस्ट थोडंसं कोमट झालं वगैरे असं चालणार नाही. एकदम उकळलेलंच पाणी हवं आहे. पाणी उकळल्याशिवाय त्याच्यामध्ये पीठ घालायचं नाही. त्याच्यानंतर ना हे पीठ भिजवल्यानंतर ना जसं आपण पोळ्यांचं पीठ फ्रीजमध्ये ठेवतो, हे फ्रीजमध्ये आपण ठेवू नाही शकत. जोपर्यंत थोडंफार पीठ गरम आहे तोपर्यंतच भाकरी करून घ्याव्या लागतील. आणि जास्तीत जास्त एक आठ ते दहा भाकरी आपण एका वेळी करू शकतो ह्या पिठाच्या. जर तुम्हाला खूप भाकरी का करायच्या असतील तर मग थोडं थोडं पीठ मळावं लागणार आहे, कारण पीठ गार झालं की ह्याच्या भाकरी व्यवस्थित होत नाहीत. तर मंडळी झालेल्या आहेत माझ्या सर्व भाकरी करून.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कधी अशा प्रकारची भाकरी केली आहे का तेही सांगा. नसेल केली तर नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.